चला आता लकी ड्रॉच इथं चालू होतंय, ज्याला की बक्षीस एक गाडी आहे.
आहे का? काय होय बी म्हणणार की नाही म्हणे. आहे का नाही?
इथं लकी ड्रॉच्या चिठ्ठ्या काढतात.
हा. एक लहान
लकी ड्रॉ.
दोनशे सत्तर कुपन या ठिकाणी आलेले आहेत. त्या दोनशे सत्तर पैकी आपणास एकवीस बक्षीस द्यायचे आणि आता आपण चिठ्ठ्या काढतोय शेवटच्या बक्षिसापासून. आणि शेवटचं बक्षीस आहे हेल्मेट आणि नग आहेत पाच, म्हणजे पाच चिठ्ठ्या काढल्या जाणार आहेत. हेल्मेट म्हणजे अतिशय आपण प्रवास करत असताना वाहतुकीसाठी नियमांना आणि अपघातासाठी जे आपल्याला अपघात होऊ नये, आपल्या डोक्याला मार लागू नये यासाठी चांगलं बक्षीस त्यांनी ठेवले, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. जे वाहतुकीचे नियम आहेत त्याच्यासाठी ते उपयोगाचं आहे. बक्षीस काय ठेवा यासाठी सब महत्वाचं आहे. तर या ठिकाणी चला एक लहान मुली पाठवा त्या. चला एक लहान मुलगी किंवा मुलगा या पुढं, या विनंती, या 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 या. जोरदार टाळ्या लहान मुलासाठी. बघू आता हेल्मेट कोणाला लागते. या बाळासाठी जोरदार टाळ्या. बघू आता पाच. तर या ठिकाणी पहिली चिठ्ठी आहे लवटे स्नेहल परमेश्वर उदनवाडी यांना हे हेल्मेट लागलेला आहेत का? त्यांना विनंती आहे, समोर या. दुसरी चिठ्ठी आहे लागलेली दिगंबर सुनील चंदन शिवे कमलापूर आहेत का? त्यांना विनंती आहे, पुढे या.
कोणच नाही का काय?
अ, बऱ्याच वेळा भाऊ मी लकी ड्रॉचा कार्यक्रमाला ह्यांची कोणाची मनं दुखवायची नाहीत बरं का. तुम्हाला वाटेल मी तसं बोलतोय, पण जी बक्षीस लागते ती घरीच बसते ती इथं बाकीची. या ठिकाणी यानंतरची चिठ्ठी आहे ठाकूर राणी प्रल्हाद यांना विनंती आहे, आपण मंचावरती यायचं आहे. आहेत का त्या इथं? चंदन शिवे, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. यानंतर कोळी मनोज संजय भोसे आहेत का? कोळी मनोज संजय भोसे. आणि पाचवी चिठ्ठी आहे माळी योगेश बाळू देवडे आहेत का? चला ज्यांना हेल्मेट लागले त्यांनी वरती या, या चिठ्ठ्या समोर ठेवा तुमच्याकडे. सोमनाथ दादा.
चंदन शिव यांना विनंती, आपण मंचावरती यावं आणि मान्यवरांना विनंती करतोय की आपण त्यांना हेल्मेट देऊन सन्मानित करावं.
हेल्मेट
जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. सर्वांनाच विनंती करतोय आपण उभं राहावं. भगत गुरुजी या पुढं, बनेसर या, रील स्टार सर्व सर्वांना विनंती समोर या. जोरदार टाळ्या. सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे डिनर सेट आणि नग आहेत चार. चार चिठ्ठ्या काढण्यासाठी पुढे यायचं आहे. चला तिकडे पलीकडे कोणाकडे आहे का लहान मुल पाठीमाग? तू तूच बाळा ये, हा ये, ते खुर्ची ताई तुमच्या जवळ पाठवा मुलगा. या जोरदार टाळ्या त्याच्यासाठी. चार चिठ्ठ्या काढतेत आता ते. फोटोग्राफर बांधवांना विनंती, थोडस पाठीमागं पारदर्शक सुद्धा कार्यक्रम थोडं मधल्या विंगेत उभं राहून घ्या. या ठिकाणी चिठ्ठी वाचन होत आहे आणि लागले डिनर सेट. पहिली चिठ्ठी आहे सरगर बाळू राजाराम सांगोला, आहेत का? जोरदार टाळ्या. या डिनर सेट लागलेला आहे. वहिनी आरतीचं ताटच घेऊन उभारले असतील घरात. या. यानंतर कोळेकर बापू सिद्धेश्वर एखतपूर आहेत का? कोळेकर बापू सिद्धेश्वर एखतपूर. सोळगे शीतल पांडुरंग, सोळगे शीतल पांडुरंग आहेत का तुम्ही?
आहेत आहेत
या. आणि गायकवाड संतोष दगडू धायटी आहेत का? तुम्हीच आहे का? वा वा, जोरदार टाळ्या. काय चेहरे खुललेत बिचारांचे. बहीण आमची गॅरंटी की घरी गेलं तुम्हाला कौतुक आणि आज काय तर जेवणात नवीन प्रकार.
सगळे आहेत आता.
डिनर सेट आज घरी गेल्या गेल्या वापर. हा हे चार चिठ्ठ्या ठेवा. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. नागा लागेल ना आपल्याला, पण कौतुक करावं माणसानं. असं तर लागेल काय तर पुढे अपेक्षा ठेवूया. जोरदार टाळ्या. मावशी किती टेन्शन घेतली, लागेल काय तर टेन्शन घेऊ नका. बिचारी लय अपेक्षा आली, सासू संग भांडण करून आले तर जाणारच मी. हा,
भरपूर गिफ्ट ठेवल्यात बघा.
यानंतरच सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे कुकर आणि नग आहेत तीन. नग आहेत तीन. मुलींमधून कोण आहे का लहान मुलगी? पुढे पाठवा. लहान मुलगी आहे का?
बरं जा की.
लहान मुलं पाठवा जरा समोर. इकडे बाळा. हा ये ये तू ये.
नग आहे तीन, बक्षीस आहे कुकर. सहाव्या क्रमांकाच्या तीन चिठ्ठ्या काढल्या जात आहेत. जोरदार टाळ्या शालेय आले शाळेतून आलेल्या या लहान मुलासाठी.
गेला.
लेंडवे अमोल बाबाराव हालदैवडी, लेंडवे अमोल बाबूराव हालदैवडी आहेत का? सेजल सदाशिव शेजाळ सदाशिव वसंत वाकी शिवणे आहेत का?
येस. आहेत का? आहेत. उठले उठले.
आणि माने नाता कोंडीबा, माने नाता कोंडीबा चिकमहूद आहेत का?
कोण तात्या आलं
आहेत का? आहेत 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 आहेत.
आहेत.
कुकर लागलेला आहे. आता श्रावण संपल्या संपल्या तनका द्या, ओपनिंग करा, आम्हाला पण बोलवा. यावरती या. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. बक्षीस आहे कुकर. माने नाता कोंडीबा चिकमहूदला कुकर गेलेला आहे. जोरदार टाळ्या. या तीन चिठ्ठ्या.
इकडे लावलाय गिफ्टचा, गिफ्ट लावून ठेवलं तिकडं.
कुकर द्या, कुकर. फोटो घ्या तात्पुरता, नंतर त्यांना द्या. यानंतर पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे लकी ड्रॉचं मिक्सर आणि नग आहे तीन. येतो येत आहे. हा ये ये असतो ये. पाचव्या क्रमांकाचं बक्षीस आहे मिक्सर, नग आहे तीन. तीन चिठ्ठ्या काढा. जोरदार टाळ्या या ताईसाठी. बघू आता मिक्सर कोणाला लागतोय.
हम्म हम्म, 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 हम्म.
घाडगे शुभम शिवाजी शिवणे आहेत का?
कोण उठतय का?
घाडगे शुभम शिवाजी शिवणे.
उठा ना कोण.
सूर्यवंशी सुप्रिया अमित नवलेवाडी आहेत का?
नाही.
खटकाळे संतोष लक्ष्मण अकोला वासूद आहेत का?
नाही की कोण.
जोरदार टाळ्या विजेत्यांसाठी. हा तीन चिठ्ठ्या.
आता चौथ्या क्रमांकाचं बक्षीस आहे होम थिएटर, नग आहे तीन. तर मुलांमधून या आता कोणीतरी, या इकडून तुम्ही या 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 या. अरे ये दादाला आलं का तुला नाव घे म्हणलंय काय इकडे म्हणजे आलं, ये इकडं.
आला आला आला.
हा तीन चिठ्ठ्या काढा, वरती या. जोरदार टाळ्या या दादासाठी. बघू कोणाचं नशीब आहे आता होम थिएटर. तीन नग.
हम्म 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 हम्म.
येलपले नैना विठ्ठल, येलपले नैना विठ्ठल आहेत का?
नाही नाही कोण उठलं.
कोळेकर कोळेकर बिराजी गणपत बामणी आहेत का? कोळेकर बिराजी गणपत बामणी.
नाही कोण उठलं गड्या.
काळुंगे बबन मारुती
ज्यांची चिट्ट्यात नाव यायला लागले तर ती घरी जाऊन बसल्या ते वाटतं.
फुल चिंचोली आहेत का? तुम्ही का?
नाही.
जोरदार टाळ्या विजेत्यांसाठी. सगळ्या चेहऱ्यावर आट्या बघून मलाच कसं वाटायला लागले. आता मी तर काय करणार सांगा. हा आता तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे वॉटर प्युरिफायर, नग एक, एकच चिठ्ठी काढायची. जोरदार टाळ्या यांच्यासाठी. बघू वॉटर प्युरिफायर कोणाला जातंय.
कुणाला?
ताई देवाला हात जोडलेत का? लागेल की. ताई बिचारी अशीच करून बसली. कुठल्या देवाला नमस केलंय? बेहरे जयवंत गोरख चिंचोली आहेत का? आहेत का?
ज्यांची नाव चिट्ट्यात आहे तर ती घरी जाऊन बसली.
आहेत का?
<laughs>
काय कुठं फिरायला गेलेत का काय सगळे, काय कळेना. हा दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस आहे एलईडी टीव्ही, नग आहे एक.
मावतीच म्हणत असतात ज्यांची नाव आहे ती चिट्ट्या चिट्ट्यावाले घरी जाऊन बसली.
चला मुली येता येतो, एक चिठ्ठी काढायची.
हा.
हा एलईडी टीव्ही बघू कोणाला लागते.
शेंबडे गणेश ज्ञानू खर्डी आहेत का? तुम्हीच आहे का? अरे वा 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 वा, थोडं तुझं थोडं माझं, घरी गेल्यावर बघायचं, बाकी कोणाचं. या वरती
आलं बा कोणतरी ज्या चिठ्ठीत नाव आहे ते.
या या वरती या. आई कुठे काय करते, आता वहिनी काय काय करते, आता घरी गेल्यावरच माहिती. आरतीचं ताटच आहे घरला, एलईडी टीव्ही. वा, काय भाऊजींचा चेहरा खुललाय. फोटो चांगला का दादा? जोरदार टाळ्या दादांसाठी. खर्डीला एलईडी टीव्ही गेलेली आहे. बरोबर आहे, थोडं तुझं थोडं माझं, बाकी कुणाचं. हा, धुक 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 वाटले सगळ्यांच्या. आता स्कूटी कोणाला लागते? कसं करू काय करू, कसं करू काय करू, डोकं खानवायची वेळ आली मावशी. प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे इलेक्ट्रिक बाईक आणि नग आहे एक. मानकरी कोण होते आपण बघू. हा, चिठ्ठी काढायला हवा बाळाला.
बाळाच्या हातात आहे आता, कुणाला द्यायची गाडी?
जोरदार टाळ्या, शेवटची चिठ्ठी आहे. बघू आता कोणाचं नशीब आहे.
काढली. सगळे ग बसल्यात. सगळ्यांचं धाक धुक धाक धुक धाक धुक.
सांगू का नको? सांगू का नको? कुणाला लागते वाटत? कुणाला लागले वाटतंय? कुणाला लागले वाटते? मावशीनं तर श्रावण सोमनाथ कडक सोमवार कडक धरलं होतं. महादेवाला म्हणली होती काय मिठाचं दोन टाइम खात नाही, पण एवढी स्कूटी मला लागू दे. तेव्हा तर माहेरला गेले, रक्षाबंधन आले, स्कूटीवर गेली असती बिचारी. सांगू का मावशी? आणि विजेते आहेत सरगर समाधान महादेव शेंबडे वस्ती. जोरदार टाळ्या. अरे वा, वाजवा टाळ्या स्वतःसाठी.
आला टाळ्या.
हा, वा वा वा, जोरदार टाळ्या.
लागले लागले.
सरगर समाधान महादेव शेंबडे वस्ती, जोरदार टाळ्या. लग्न झालं का दादा? आता वहिनीला रक्षाबंधन माहेरला हाय दौरा. सासरवाडी मी पूजेचं ताट घेऊन उभाच राहते, जावायला गाडी लागली. हॉटेल सदानंदला आपल्या जेवणाची व्यवस्था आहे. कोणीही नाराज होऊ नका. हार जीत होत असते, नशिबाचा भाग असतो. त्यामुळं तुमचं प्रेम, तुमचं सहकार्य असंच असणार आहे.
गर्दी गेली सगळी, मागची गेली सगळी.
हॉटेल सदानंदला जेवणाची व्यवस्था आहे. आम्ही आपल्या सर्वांना विनंती करतोय.
अयो.
मनोजी, आपला मोबाईल द्या प्लीज, कनेक्ट करून द्या तिकडे. मावशी असू दे, दोन दोन घास खाऊन जावा, तसं नसतं रडायला काय झालं? या बसा, असू द्या. हा
आली आली आली.
मनोजी, मॅडम, ह्या कुपनचं हे चिठ्ठी नंबर जुळतो का बघा मॅडम. अकरा पंधरा आहे का बघा. आहे का? आहे आहे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. मनोजजी, त्यांना मान्यवरांना विनंती करतोय आपण त्यांना सन्मानित करावं. मनोजजी, ट्रकचा आवाज घ्या. मनोजजी,
जिंकले जिंकले.
ट्रकचा आवाज. Hello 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 hello. शेवटचं गीत आहे. आवाज द्या ना ट्रकचा.
हो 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 हो. चला, गिफ्ट मेन गेलेलं आहे. आता करू आपण व्हिडिओला एंड.
मनोज.